आज कोवाड ग्रामपंचायतीवर संस्कृत भवन जवळ येथे चाललेल्या गाळ्यांच्या संदर्भात आम्ही सर्व गावकरी एकत्र आलो होतो. संस्कृत भवनच्या गाळ्यांचा जो लिलाव झाला होता, जे पहिलं आश्वासन सांगितलं होतं लोकांना निकष घालून जे गाळे दिले होते गेले होते, जे 17 गाळे, ते निकष धाब्यावर बसून 23 गाळे केले गेलेत आणि अनधिकृतपणे हे कामकाज सगळं चाललं आहे. कोणत्याही परवानगी नसताना, कोणालाही विश्वास न घेता, ना सदस्यांना ग्रामपंचायतीच्या, ना लोकांना विश्वास, ना गाळेधारकांना विश्वास घेता हे सगळं काम केलं गेलं आहे आणि उत्खनन केलं गेलं आहे बेकायदेशीररित्या. आणि गाळेधारकांनाही गेले 4-5 वर्ष फसवलं जातं आहे आणि 17चे गाळे 23 गाळे केले गेलेत. हे कुठेतरी थांबलं पाहिजे आणि जे मूळ घेतलेत एक तर त्यांना दिलं पाहिजेत, नसेल तर हे गाळे रद्द केले गेले पाहिजेत आणि गावची जी मालमत्ता जी आहे ती तिथली स्थावर मालमत्ता आहे ती गावच्या नावावर झाली पाहिजे. या संदर्भात आम्ही ग्रामसेवकांना भेटलो. तसं पाहिलं तर सरपंच आणि डेप्युटी आणि सर्व सदस्यांनी उपस्थित राहायला पाहिजे होतं, पण त्यांच्याकडून आम्हाला आज तेही उपस्थित आहेत आणि आम्हाला त्यांच्याकडून उत्तर मिळालं नेलं नाही. त्याबद्दल आम्ही गावच्या वतीने पहिल्यांदा मी खेद व्यक्त करतो आणि जोपर्यंत गावाला विश्वास घेतले जात नाही तोपर्यंत त्या गाळ्यांचा लिलावही केला जाऊ नये आणि त्याच्यावर कोणती गोष्ट केली जाऊ नये असे आमच्या गावच्या वतीनं सर्व गावकऱ्यांच्या वतीनं विनंती आहे त्यांना आणि ग्रामसंघांना तसं आम्ही विनंती करतोय आणि त्यांना तशा सूचना करतोय. आणि जर केलं तर आम्ही ते काम कोणत्या पद्धतीने गावाच्या माध्यमातून बंद करायचं किंवा त्याला चांगला निषेध करायचा हे गावकरी म्हणून आम्ही सर्व ठरवून ते काम बंद पडणार 100% निश्चित आहे.